नायर डेव्हलपर्स घेऊन येत आहे शिंदेगाव येथे सत्तर शॉप व चाळीस फ्लॅटची भव्य अशी वास्तू. श्री प्रभा कोमल कॉम्प्लेक्स, नाशिक रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून फक्त सहा किलोमीटर अंतरावर. हवेशीर ठिकाण, उत्कृष्ट दर्जेदार काम. राजू नायर डेव्हलपर्स, एकदा अवश्य भेट द्या. Nair developers, W W W dot Nair developers dot com. Raju Nair, mobile number एक्क्याण्णव पंच्याहत्तर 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 पंचावन्न. खासदार हेमंत आप्पा गोडसे यांनीही मतदानाचा हक्क बजावला. नाशिक लोकसभा मतदारसंघात सकाळी मतदानाला सुरुवात झाली. सकाळी नऊ वाजेपर्यंत नाशिकमध्ये जवळपास सहा पूर्णांक पंचेचाळीस टक्के इतकं मतदान झालं. महायुतीचे उमेदवार खासदार हेमंत आप्पा गोडसे यांनी यांनी देखील आपला मतदानाचा हक्क बजावला. सकाळीच हेमंत आप्पा यांनी देवदर्शन घेऊन आपलं मतदान केलं.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.